Audio Jungle. Audio Jungle.
राहणार जांभळा, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर. तर मी दोन हजार तेराच्या विधानसभेमध्ये विधा विधानसभेचे उमेदवार बहुजन समाज पार्टीतर्फे होतो आणि त्यानंतर मला मतदान झालं, सा सात ते साडेसात हजार मतदान पडलं. त्यानंतर मी अलिप्त होतो आणि यानंतर आमचे जांभळ्याचे माजी सरपंच सुशीलाबाई गेलोत यांच्यातर्फे चंद्रकांत साहेबाच्या चंद्रकांत साहेबाला मी सहकार्य करीत आहे.
तुमचा पाठिंबा देण्याचा उद्देश काय आहे आणि काय आश्वासन?
उद्देश असा असा आहे की इंडिया गठबंधन सगळे मित्रपक्ष मिळून लढत असल्यामुळे साहेबाची येण्याची गॅरंटी आहे, यांच्याकडे जनमत आहे.
आता सध्या तुम्ही कोणत्या पक्षात कार्यरत आहे?
मी सध्या अलिप्त होतो, पण ते सरपंच आमचे जांभळ्याचे माजी सरपंच सुशीलाबाई गेलो त्यांच्यामुळे मला त्यांनी मला सांगितलं का असं असं आहे आणि त्यांच्यामुळे मी या पार्टीमध्ये विलीन झालो.
महाविकास आघाडीचे मुद्दे कोणते मुद्दे तुम्हाला पटलेत आणि त्या कोणत्या विश्वासावर म्हणजे विश्वास ठेवून तुम्ही मतदान करा?
महा महाविकास आघाडीचे उमेदवार शेतकऱ्याचे शेतकऱ्याचे ते एम एस पी कायदा मंजूर करणार आहे आणि सुशिक्षित बेकारांसाठी ते साडेआठ हजार रुपये मासिक आणि नोकरीची गॅरंटी आणि मै प्रत्येक घरात एक महिलेसाठी साडेआठ हजार रुपये असे वर्षाला एक लाख रुपये देणार आहे. यामुळे प्रत्येक समाजाला घेऊन चालणारी पार्टी स सगळे एकत्रित आल्यामुळे आणि शरद पवार साहेब आणि राहुल गांधी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे मला पटलं तर बाबा हे गठबंधन हे जे आहे सर्व समाजाला घेऊन चालणारे आहे.
महाविकास आघाडीला पाठिंबा देत असताना तुमच्यासोबत किती कार्यकर्ते?
माझ्याकडे कमीत कमी जेवढं मतदान मला झालं होतं, जेवढे कार्यकर्ते आहे ते मी सगळ्यांना घेऊन साहेबाशी भेट घालून देणार आहे.
प्रचाराची रणनीती काही आखली का?
आता आमचे म- सरपंच आहे, त्यांच्यासोबत आहे मी. माजी सरपंच सुशीलाबाई गेलोत यांच्यासोबत आहे सध्या. अजून काही एवढं मला दिलं नाही काही.
मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना हेच करणार आहे की म- पंतप्रधान अं, बदलण्यासाठी आपल्याला जे आरक्षण आहे, आरक्षण ओबीसीचं आरक्षण किंवा रा राज्य घटना हे बदलण्याचे एक अं, यांचे ह्या सरकारचं अं,
षडयंत्र.
षडयंत्र आहे. यामुळे मी मतदारांना समजून सांगेन आणि मतदार पटून कसं तरी मतदान करून घेणार.
जाहीर माझा पाठिंबा.
जाहीर माझा पाठिंबा आहे.
चालेल.